नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे मंजुरी पत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. इचलकरंजी येथे संजय गांधी निराधार समितीमार्फत घोरपडे नाट्यगृह येथे भव्य मंजुरी पत्र वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी 2200 लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाशराव आवाडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर, हिंदूराव शेळके, वस्त्र उद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, भाजप शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, शिवसेना शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, मिश्रीलाल जाजू, प्रसाद खोबरे, मनोज हिंगमेरे, मनोज साळुंके, जहांगीर पटेकरी व इतर मान्यवर उपस्थित होते. तर समितीचे अध्यक्ष अनिलजी डाळ्या व समितीच्या सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप मळगे व सतीश पंडित यांनी केले.